स्वातंत्र्य दिनाच्या अमृत महोत्सवी वर्षाच्या पूर्वसंध्येला हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत आज दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 वाजता Pachora शहरात भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीमध्ये Pachora तालुका व शहरातील सर्व शाळांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवत हजारो विद्यार्थ्यांसह आपला देशाभिमान व्यक्त केला. विद्यार्थ्यांच्या भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या घोषणांनी Pachora शहर दणाणून गेले होते. मात्र या राष्ट्रीय कार्यक्रमाला पोलीस प्रशासनाचा अपवाद वगळता इतर प्रमुख प्रशासकीय अधिकाऱ्यांनी पाठ फिरवल्याने तीव्र नाराजी व्यक्त केली जात होती. आज सकाळी Pachora शहरातील कॉलेज चौकातून भुयारी मार्गे या प्रमुख मार्गावरून या तिरंगा रॅलीला सुरुवात होऊन हुतात्मा स्मारक येथे समारोप झाला. हातात तिरंगा घेतलेले हजारो विद्यार्थी, शिक्षक आणि नागरिक मोठ्या उत्साहाने रॅलीत सहभागी झाले होते. या रॅलीमुळे शहरात देशभक्तीचे आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. कायदा आणि सुव्यवस्थेसाठी पोलीस बांधव सुरुवातीपासूनच शेवटपर्यंत रॅलीसोबत होते आणि त्यांनी आपले कर्तव्य चोख बजावले. एकीकडे विद्यार्थी आणि शिक्षक देशाप्रती आपली निष्ठा दाखवत असताना दुसरीकडे तहसील तसेच प्रांत, नगर परिषद आणि पंचायत समितीचे प्रमुख अधिकारी, भूमी अभिलेखचे अधिकारी, पंचायत समितीचे इतर कर्मचारी या कार्यक्रमात कुठेही दिसून आले नाही. देशाच्या सन्मानाशी संबंधित असलेल्या या महत्त्वाच्या कार्यक्रमाकडे अधिकाऱ्यांनी व काही कर्मचाऱ्यांनी पाठ फिरवल्याने Pachora शहरातील सामाजिक आणि राजकीय वर्तुळातून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. ज्या अधिकाऱ्यांवर तालुक्याचा आणि शहराचा कारभार आहे, त्यांनाच जर देशाविषयी आणि राष्ट्रध्वजाविषयी प्रेम नसेल तर ते शालेय विद्यार्थ्यांसमोर कोणता आदर्श ठेवत आहेत? त्यांची ही अनुपस्थिती यातून विद्यार्थ्यांना कोणता संदेश जाणार आहे का? एकंदरीत विद्यार्थ्यांच्या अभूतपूर्व सहभागाने यशस्वी ठरलेल्या या रॅलीला प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या अनुपस्थितीमुळे गालबोट लागले. या अधिकाऱ्यांच्या अनुपस्थितीमागे नेमके कारण काय होते हे अद्याप समजू शकले नाही. या रॅलीत Pachora शहरातील विविध शिक्षण संस्था, राजकीय, सामाजिक, व्यापारी संघटना, पीटीसीचे चेअरमन संजय नानासाहेब वाघ, Pachora भडगाव विधानसभा निवडणूक प्रमुख अमोल भाऊ शिंदे, माजी नगरसेवक भूषण वाघ, भाजपा शहराध्यक्ष दीपक भाऊ माने, भाजपा जिल्हा कोषाध्यक्ष कांतीलाल भाऊ जैन, रमेश भाऊ वाणी, जिल्हा सहकारी आघाडी जिल्हा अध्यक्ष सतीश भाऊ शिंदे, सरचिटणीस जगदीश पाटील, उपाध्यक्ष सतीश देशमुख, चिटणीस प्रदीप पाटील, भाजपा चिटणीस उमेश माळी, युवा मोर्चा अध्यक्ष योगेश ठाकूर, सरचिटणीस रोहन मिश्रा आदींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
सर्वप्रथम भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्यांनाच हार्दिक शुभेच्छा. आज 14 ऑगस्ट 2025 रोजी आपल्या पाचोरामध्ये तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते आणि कारण ऑपरेशन सिंदूर आपल्या भारतामध्ये राबवण्यात आलं आणि ती यशस्वी देखील झाली. हे ऑपरेशन सिंदूर केवळ एक लढाई नव्हती, युद्ध नव्हतं, तर ते दुश्मनाच्या छाताडावर पाय देऊन आपल्या तिरंगाला अभिमानाने फडकवण्याची ही एक शौर्यगाथा होती. आणि यात ऑपरेशन सिंदूरमध्ये अनेक सैनिकांनी आपल्या प्राणांची आहुती देऊन ही कामगिरी यशस्वी केली आणि आपणच त्यांचे वारसदार आहोत, म्हणूनच त्यांच्या विचारांवर पाऊल ठेवून आपणही आज या तिरंगा रॅलीच्या माध्यमातून एक संकल्प करूया की मी जातीपातीच्या भिंती कधीच उभ्या करू देणार नाही आणि करणार देखील नाही. माझी फक्त एकच ओळख आहे, मी एक भारतीय आहे, फक्त भारतीय आहे. ही भारत माझी माता आहे आणि हा तिरंगा माझा प्राण आहे. धन्यवाद.
एक नंबर.
भारत माता की
जय. हां, थांब, हां, हां.
भारत माता की
जय.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.